अणदूर परिसरात हिंदू नववर्षाची सुरुवात, नव्या उमेदीचा शुभारंभ, आनंदाचा उत्सव म्हणजेच गुढीपाडवा दुष्काळाच्या सावटामुळे व तीव्र उन्हाच्या तडाख्यामुळे अत्यंत साधेपणाने पण उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामदैवत श्री खंडोबाची आजची पूजा विशेष करण्यात आली होती. देवाला खोबरे, खारीकचा हार, साखरेचा हार घालून सजवण्यात आले. गावातील सुवासिनींच्या वतीने खंडोबाचे दर्शन, देवाला नैवेद्य, गुढी उभारून तिचे पूजन व नैवेद्य दाखवण्यात आला. गुढीचा कलश म्हणजेच यशश्री, पुष्पहार म्हणजे मांगल्य, कडुलिंब म्हणजे आरोग्य, जरीची साडी म्हणजे वैभव, वेळूची काठी म्हणजे सामर्थ्य, नारळ म्हणजे सिद्धी व हळदी कुंकू म्हणजे सौभाग्य अशा या गुढीचे महिला वर्गाने मनोभावे पूजन करून घराघरांवर गुढी उभारली. या शुभदिनी सर्वांच्याच आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश यांची उंचच उंच गुढी उभारावी अशी प्रार्थना करण्यात आली. आजचा दिवस म्हणजे अतिशय पवित्र साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त. त्यामुळे सोने खरेदी, जमीन, घर खरेदी, शुभवार, वाहन खरेदी, cooler, fridge, T V, washing machine खरेदी, लग्न ठरवणे अशी विविध चांगली कामे मोठ्या प्रमाणात करण्यात आली. उन्हाचा कहर मोठा असल्याने सकाळी सर्व विधी पार पाडण्यात आले. त्यानंतर पुरणपोळी, आमरस, श्रीखंडपुरीवर ताव देण्यात आला. अनेक पै पाहुणे, आप्तस्वकीय, मित्रमैत्रिणींना शुभेच्छा देण्यात आल्या. अनेकांनी अनेक संकल्प आजच्या दिनी केले. अशा प्रकारे अणदूरमध्ये गुढीपाडवा साजरा करण्यात आला.